थांबा जरा.
सांगायला आज जरा मैदानावरती वेगळंच वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे.
आज मायणीमध्ये भव्य आणि दिव्य मैदान आहे, परंतु सगळ्यात मोठं आकर्षण ज्यांनी या बैलगाडी क्षेत्रामध्ये हिंद केसरीचा मान मिळवला, ज्यांनी या बैलगाडी क्षेत्राला अतिशय वेगवान केलं, असे खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप म्हणून ज्यांचं बैलगाडी क्षेत्रामध्ये चालक म्हणून नाव घेतलं जातं ते दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आदरणीय गौतम भैया काकडे, धनवडे बापू आहेत आणि बैलगाडी क्षेत्रातले सर्व प्रसिद्ध बैलगाडी मालक आज या वाढदिवसाचं औचित्य म्हणून एक केक आणून त्यांचा वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम दिलीप नानांना समस्त बैलगाडी चालक मालक असतील, त्याचबरोबर शौकीन असतील, आमची समालोचक संघटना असेल, ड्रायव्हर संघटना असेल,
युट्यूब संघटना,
त्याचबरोबर ज्यांनी ही शर्यत साता समुद्रा पार नेली ते यूट्यूब संघटना असेल, त्यांच्या वतीनं मी नानांना दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. इथून पुढचं आयुष्य असेल ते निरोगी, त्याचबरोबर त्यांच्या हातून अजून हिंद केसरी बैल तयार होत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
सर आता सर मैदानावरती वाढदिवस साजरा करण्याचा कौचितच कधी कधी योग येतो, हे जरा आगळ निव्वळ योग
अहो, दुर्मिळ योगा योगा या हा, आणि महाराष्ट्रातले नामवंत बैलगाडी मालक आजच्या मैदानाला उपस्थित आहेत.
सगळे
हा एक योग आहे आणि हिंद केसरी ड्रायव्हरांचा वाढदिवस आहे, हा दुसरा दुग्ध शर्करा योग आहे.
असा योग जुळवून येत नाही कधीच, फक्त तो आज घडलाय. म्हणजे
अहो, आजचा बॉलच बॅट खाली आल्यामुळे टाइम शॉट करायला लागला आणि सगळ्यांनी <laughs> जाणलं आणि दिलीप ड्रायव्हरांचा वाढदिवस करायचं ठरलं.
बर,
या या पुढे.
भैया, भैया,
दोन हा हा.
दोन दोन शब्द बोला.
मला वाटतं आपल्या आपल्या गाडीवर जाते हिंद केसरी. भैया आज काय योग योग जुळून आलाय पाहणार की जो जे नामांकित ड्रायव्हर खटाव तालुक्याची मुलुक मैदानी टोप म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते तुमच्या गाडीवरतीच हिंद केसरी ड्रायव्हर झाले होते, त्याच्याबद्दल काहीतरी सांगा थोडंसं.
तुम्ही आत्ता ड्रायव्हर बोलला, तुमचे ड्रायव्हर, पण मी माझा बंधू म्हणतो.
बर,
माझे बंधू ज्यांच्या नावावर हिंद केसरी किताब आहे असे दिलीप नाना यांचा आज वाढदिवस आहे आणि मायणीचं नामांकित मैदान आहे. ह्या ठिकाणी आता सगळे बैलगाडी मालक असतील, चालक असतील, झेंडा पंच, समालोचक आणि तुम्ही सगळे यूट्यूब चॅनलवाले, ह्या सगळ्यांच्या वतीने ह्या ठिकाणी आज हा वाढदिवस साजरा होतोय. आणि मी सोमेश्वर चरणी, सेवागिरी महाराजांचरणी प्रार्थना करतो की दिलीप नानांना दीर्घायुष्य मिळावं आणि कायम असं एक नंबरच्या गाडी त्यांना त्यांच्याकडं प पळवायला संधी मिळावी आणि कायम ते गुलालात राहावेत, हीच आमची सदिच्छा.
बापू कसं वाटतंय आज?
एक नंबर.
एक नंबर ना? चला केक घ्या.
ए थांबाय थांब थांबाय इकडे थांबा सगळे, इकडे ड्रायव्हर लोक तुम्ही सगळे मिळून का पारा बाबा. ए चल बाबा, जर काय संघटने भाऊ भाऊ तुम्ही आपला
का बा? हो या या ड्रायव्हर या लवकर. हो चंद्र ड्रायव्हर या लवकर.
कापायचं चालू.
घ्या, कापा, कापा. ही चारा ही चारा आहे काय?